नमस्कार, Swapn_Kitchenमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहात तुरीच्या डाळीचे वरण. तुरीची डाळ एक वाटी शिजवून घेतलेली आहे. कोथिंबीर, एक टोमॅटो, कढीपत्ता आणि ठेचून घेतलेला लसूण. छानपैकी तेल तापलेले आहे. मोहरी घालूयात, जिरे घालूयात, त्यानंतर ठेचून घेतलेला लसूण, त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर टोमॅटो, त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर चवीनुसार मीठ, त्यानंतर लाल तिखट, थोडं तेलामध्ये परतून घेऊयात. त्यानंतर डाळ टाकलेली आहे, मस्तपैकी मिक्स करून घेऊयात. छानपैकी झटपट वरण तयार झालेलं आहे. आवडले असेल तर नक्की लाईक करा.